नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत असा प्रोमो आलाय की प्रेक्षकांच्या डोळ्यांत पाणी आलंय, कारण जान्हवी पुन्हा आलीय. होतीच जान्हवी जी सगळ्यांना वाटली होती मेली आहे. जयंतच्या विकृतपणाने त्रस्त झालेली जान्हवी समुद्रात उडी मारून आयुष्य संपवलं असं सगळ्यांना वाटलं, पण नियतीनं तिचं पान अजून संपवलं नव्हतं, ती वाचली आणि आता तनुजा या नव्या नावाने नव्या जगात जगतीये. विश्वाच्या वडिलांना वाचवलं आणि आता त्यांच्याच घरी आसरा घेतलाय. पण नियतीला काहीतरी वेगळंच हवं आहे, कारण आता ती दळवी कुटुंबाच्या दारात उभी आहे. तिच्या फोटोला हार घातलेला पाहून ती थरथरते. आजी कोमात आहे आणि जान्हवी तिच्या पलंगाशेजारी बसून म्हणते, ए आजी, त्या जयंतने तुझी जी काही अवस्था केली त्यासाठी मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. तिच्या डोळ्यांतून गळणाऱ्या त्या अश्रूंनी प्रेक्षकांचं मन हलवलं आहे. दरम्यान लक्ष्मीला भास होतो, ती म्हणते, जानू तू आहेस का? आणि सगळं घर जणू एका अनोख्या भावनेत गुंततं. प्रश्न एकच, माय लेकीची भेट अखेर होणार का? जान्हवीचं सत्य दळवी कुटुंबासमोर येणार का? की पुन्हा नियती काही वेगळंच खेळ खेळणार आहे? तुम्हाला काय वाटतं मंडळी, लक्ष्मी आणि जान्हवीची भेट होईल का? कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशा भन्नाट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.